नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं विजयवाडा येथील सेवन इलेवन या हॉटेलमधून सं स्वागत करत आहे. आज सकाळी श्रीशैलम येथील मल्लिकार्जुनचं दर्शन घेतले. जवळपास विस्तीर्ण पटांगण असलेल्या या मंदिरात भाविक मोठ्या प्रमाणात असले तरी गर्दी जाणवत नाही. बारा ज्योतिर्लिंगापैकी मल्लिकार्जुन एक ज्योतिर्लिंग आहे. तिकडून आपण हैदराबादकडून <clears throat> श्रीशैलमला येताना जिथून श्रीशैलमला घाटाचं सुरुवात होते तेथून जवळपास श्रीशैलमपर्यंत शहाऐंशी किलोमीटरचा हा घाट रस्ता आहे. आणि मी मी ज्या मार्गे बाहेर इकडं श्रीशैलमचा घाट उतरू उतरलो, मंदिरातून खाली उतरलो, तो प्रकाशम जिल्ह्यातील डिडोम हे गाव. प्रकाशम जिल्ह्यात जसं जसा प्रवास पुढं करत जात होतो तसं सर्वत्र मिरचीची शेती, तंबाखूची शेती, काही ठिकाणी शेडनेट पण होतं. एकंदर <clears throat> रस्ता सुंदर आहे. आणि आम्ही दुपारी त्या डिडूम ते <clears throat> गुंटूरच्या दरम्यान थ्री क्यू या हॉटेलमध्ये, जो की दहा हायवेवरच आहे, तिथं जेवण घेतलं. तिथंही घरातील मंडळी सर्व तिथे होती. एक महिला, तिचा पती, दीर असे ते त्यांचं काम चालू. आणि मग तिथून आम्ही निघालो. गुंटूरच्या जवळून आम्हाला हैदराबाद ते को कोलकाता हा हायवे लागला आणि त्या हायवेनेच आता आम्ही पुढं प्रवास करत आहोत. आत्ता विजयवाडा येथील विजयवाडा शहर संपल्यानंतर थोडं पुढं गेलं की हे सेवन इलेवन हॉटेलला, आणि ह्या सेवन हॉट इलेवन हॉटेलची ही दिदी चालक आहे. या याच दोघी ते हॉटेल चालवतात आणि चहा करून देतात, ग्राहकाचं समाधान पण करतात. एकंदरीत हे आता पुढचा टप्पा राजमहेंद्रीकडे असेल. आज या प्रवासात काही का केलेले व्हिडिओ पण यासोबत जोडत आहे आणि हा व्हिडिओ आपणा पुढं सादर करत आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.
बालाजी गेले.
आपण आहोत आंध्र प्रदेशमधील प्रकाशम या जिल्ह्यात. या जिल्ह्यात
हा,
अशी बरीच दूर ओसाड जमीन पण आहे आणि बऱ्यापैकी मिरचीचं पीक पण सर्वत्र दिसत आहे.
कोण बोलतोय? हा, बोल की का?
हा जिल्हा तसा आंध्रमधील मागासच समजला.
अरे ते मोबाईल बदलला नाही. आता कसं करायचं आता? काय कुणाचा? हा, असं होय का? शिक्षण हो आहे की बाबा, माझ्या बी नाही लागतात आता. का रे? काय इंजिनिअरिंग झाली ते.
नल्लामाला मल्लाजी डोंगर उतरला
ए, चला चालेल ना.
की अगदी दहा किलोमीटर हा प्रकाशम जिल्हा <clears throat> सुरू होतो.
एक नंबर आहे त्याला काय बघायचं. काय? हा, मी गाडीच्या माग आपल्याला हिशोब करतोय, मला विचार करायचा.
सगळीकडं प्रवासी वाहतुकीची अशी ही
माणसाचा हिशोब करतोय, ह्याचं वजन किती आहे, त्याचं वजन किती आहे, गाडी तेवढं वाटतं किती होईल, वाढ लोड किती वाढेल गाडीत.
व्यवस्था असते. तर बऱ्यापैकी तेथील परिवहन मंडळाचे बसेस पण धावत असल्याचं पाहायला मिळतं.
दोन्ही हिशोब असतं माणसाला, बघतो वजन कळते जरा माणसाला.
आता आपण विजयवाड्याकडे जात आहोत.
माणूस बघितलं की त्याचं वजन डोळ्यात बसते जरा.
साधारण दोन तासात आम्ही तिथे पोहोचू.